अखंड हिंदुस्थानचे दैवत, रयतेचे वाली, जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. या निमित्तानं आपण एक खास किस्सा जाणून घेणार आहोत. ही गोष्ट आहे एकोणीसशे पन्नास दरम्यानची, छत्रपती शिवाजी या चित्रपटाची. होय, एका चित्रपटाची. आज जरी महाराजांवरील चित्रपटांची लाट आली असली तरी त्यावेळी असा चित्रपट बनवणं सोपं नव्हतं आणि ते आव्हान स्वीकारलं ज्येष्ठ दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांनी. आतासारखी आधुनिक सामग्री, विकसित तंत्रज्ञान, हवी ती साधनं तेव्हा नव्हती. त्यामुळे महाराजांवर चित्रपट करणं हे शिवधनुष्यच होतं. उपलब्ध गोष्टींची जुळवाजुळव करून नाना युक्त्या लढवून भालजींनी हा चित्रपट बनवला आणि यशस्वी देखील केला. पण हा चित्रपट करताना भालजींनी काही गोष्टी सक्तीनं पाळल्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण होईपर्यंत भालजींनी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेते चंद्रकांत मांढरे यांना महाराजांसारखाच मान दिला. चंद्रकांत मांढरे यांची पिळदार शरीरयष्टी, देहबोली, करारी बाणा आणि रांगडेपणा यामुळे महाराजांचा वेश धारण केल्यावर चंद्रकांत मांढरे अगदी महाराजांसारखेच वाटायचे. पण केवळ दिसणं महत्त्वाचं नव्हतं. ही भूमिका अंगी भिनावी म्हणून भालजींनी एक नियम केला, तो म्हणजे चित्रीकरण होईपर्यंत चंद्रकांत यांनी जिजाऊ वगळता कुणापुढेही वाकायचं नाही. अगदी सेटवर कुणीही चंद्रकांत यांची थट्टा मस्करी करायची नाही, असं सक्तीनं भालजींनी सगळ्यांना सांगितलं. चंद्रकांत महाराजांच्या भूमिकेला साजेल असा पोशाख आणि मेकअप करून बाहेर यायचे तेव्हा भालजी स्वतः त्यांना वाकून मुजरा करायचे. भालजींचं हे वागणं काही पटेना म्हणून चंद्रकांत म्हणाले, बाबा हे हो काय, काय सुरू आहे हे? त्यावर भालजी म्हणाले, आजपासून मी बाबा नाही आणि तू चंद्रकांत नाही, आजपासून तू शिवाजी महाराज आहेस आणि इथून पुढे तसंच वागायचं. या चित्रपटादरम्यानची दुसरी गोष्ट, पन्हाळगडावर या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. सीन होता घोड्यावरून छत्रपती शिवाजी महाराज येण्याचा. महाराज घोड्यावरून दौडत येतात आणि ऐन कड्याच्या टोकावरती घोडा दोन पाय वर करून थांबतो. काळजाचा ठोका चुकवेल असा हा थरारक प्रसंग चित्रित करताना सगळेच जीव मुठीत घेऊन बसले होते. घोडे नेहमीचेच होते, सरावही झाला होता. चंद्रकांत यांनाही घोडेस्वारीची सवय होती, पण दोन तीन वेळा शूट करूनही भालजींचं काही समाधान होईना. भालजींनी पुन्हा रिटेक दिला. घोडा जोरात दौडत यायचा आणि बरोबर ऐन कड्यावर थांबायचा, पण भालजींना अपेक्षित असलेला भाव चंद्रकांत यांच्या चेहऱ्यावरती काही केला येत नव्हता. प्रसंगच इतका भयानक होता की चंद्रकांत मनातून काहीसे घाबरले होते, कारण ऐन कड्यावरती घोडा थांबलाच नाही तर घोडा आणि ते स्वतः थेट दरीत कोसळतील याची भीती त्यांच्या मनात होती. ही भीती भालजींनी अचूक ओळखली आणि चंद्रकांत यांच्यावरती बसल्या जागीच ते ओरडले. भालजी म्हणाले, चंद्रकांत घाबरू नकोस, मेलास तरी छत्रपती शिवाजी म्हणून मरशील. हे शब्द ऐकता चंद्रकांत मांढरे भानावर आले.
भालजींच्या शब्दाने त्यावेळी काय जादू केली कोण जाणे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात असणारे चंद्रकांत मांढरे घोड्यावरून दौडत आले. ठरल्याप्रमाणे घोडा ऐन कड्यावर थांबला आणि चंद्रकांत यांनी अचूक एक्सप्रेशन दिले, अगदी छत्रपती शिवाजी महाराज समोर उभे असावे असे. शॉट ओके झाला आणि भालजी खुश झाले. मंडळी, आज जरी हे सगळं ऐकताना आपल्याला सहज वाटत असलं तरी त्यावेळी हा प्रसंग चित्रित करणं हे जीव धोक्यात घालण्यासारखंच होतं. पण ते आव्हान भालजी पेंढारकर आणि चंद्रकांत मांढरे यांनी स्वीकारलं आणि त्यातूनच एक अजरामर कलाकृती निर्माण झाली, ती म्हणजे छत्रपती शिवाजी हा चित्रपट.